Good morning. तर मी जयश्री पाटील ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आज आहे आषाढी एकादशी आणि आज माझा आणि मम्मीचा उपवास आहे. तर मम्मी देवपूजा करते आतमध्ये. तर आता बघू, कारण की वाजलेत 11 आणि आम्हाला जायचं पॅरेंट्स मिटिंगला. माझी पॅरेंट्स मिटिंग आहे क्लासमध्ये. तर चैतन्य दादा फुलं आणायला गेला आहे. हां, आणि चैतन्य गेलं फुलं आणायला आणि दीदी तर नाही, तर म्हणून मी आज ब्लॉगचा सुरुवात करत आहे. दीदी गेले गावी, तिचं काय काम आहे. तर पप्पा पण गेलेत पंढरपूरला, तर तिथून पण थोडेफार व्हिडिओ भेटले तर पप्पा पाठवतीलच जमेल तसं. आणि तुला चैतन्य दादा पाहिजे, पण चैतन्य दादा नाही, चैतन्य दादा गेला आहे फुलं आणायला. तर तुम्हाला दाखवते मी मम्मी देवपूजा करते.
म्हटलं चला तर इकडे देवाला अभिषेक घालून घेऊया मूर्तीवरती. आपण म्हणजे कधीतरी असं ज्यावेळेस वार वगैरे असतो त्यावेळी मी अभिषेक घालून घेत असते. तर असं म्हणजे फटाफट गडबड होती, खूप गडबड झाली होती. मला उठायला उशीर झाला होता, त्याच्यामुळे मला स्कूलमध्ये पण तुझ्या क्लासमध्ये पण जायचं होतं. त्याच्यामुळे मी घाईघाईमध्ये हे करून घेतले, अभिषेक घालून घेतला. म्हटलं कसं का असं ना घाई गडबडीमध्ये पण म्हटलं चला घालून घेऊया, कारण तेवढंच खूप बरं असतं, म्हणून मी अभिषेक करून घेतला पटकन.
छान अशी देवपूजा झालेली आहे. देवपूजा वगैरे करून घेतली. साबुदाणा भिजत घातलेला आहे,
तोपर्यंत बघू आल्यानंतर.
आता मम्मी आणि मी चाललो पॅरेंट्स मीटिंगला. पाऊस पण पडतोय, मध्ये बंद होतोय.
11:30चे 11:30 वाजली इथेच.
हो, वाजून गेले. आता पोचू तसं 5-10 मिनटं लागतील रिक्षातनं.
ऑटोने जायचं आहे.
चला मग नंतर भेटू आम्ही पॅरेंट्स मीटिंग झाल्यावर.
आणि मीटिंगवरून आल्यानंतर खूप घाई गडबडी झाली. म्हणजे आता म्हणाल की गडबडच गडबड सांगत असते. तर उशीर झाला जायला, आणि जायला उशीर झाल्यामुळे म्हणजे मी खूप उशिरा, त्यांची मीटिंग पण उशिरा चालू झाली. आम्ही गेलो टायमिंगवरती, पण एक 10 मिनटं उशीर झाला होता. पण टायमिंगवरती गेलो आणि टायमिंगवरती यायच्या याच्यामध्ये खरं तर सांगायचं म्हटलं तर एवढे म्हणजे खूप उशीर, त्यांनी 2 तास तरी एक्स्ट्रा घेतलेच म्हटलं तर चालेल. 2 तास त्यांचे लेक्चर संपत नव्हते. उशिरा आले ते सर वगैरे, त्याच्यामुळे खूप उशीर झाला होता. मग आल्यानंतर मी पटापट वडे घेतले बनवायला. मग मला रेसिपी टाकायची होती. एवढे सुंदर वडे झाले होते ना, खरंच मस्त झाले होते. पण गडबड झाल्यामुळं म्हटलं राहू दे आता, परत नेक्स्ट टाईम खरोखर एकदम म्हणजे मी रेसिपी टाकून देईन, म्हणजे शेअर करेन तुमच्याशी. पण खूप छान असे वडे झाले होते आणि जबरदस्त टेस्ट होती त्याची. आणि त्या मेजरमेंटनीच मी तुमच्याशी शेअर करेन, व्हिडिओ रेसिपी करेन शेअर. तर खूप छान असे वडे पण झाले आणि त्याच्यात ऋतुजाचा पण उपवास होता आणि माझाही उपवास होता, म्हणजे एकादश असते आज, आषाढी एकादशी. तर ऋतुजाने पण पकडली होती, मी पण पकडली होती, चैतन्य नव्हती पकडली. तरी म्हटलं चला, म्हटलं सगळ्यांनाच होऊन जाईल. आणि खूप छान असे मस्त क्रिस्पी झाले होते ना खरोखर.
कधी कळायचं काय समूह ये इकडे, इकडे ये, ये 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 इकडे. कोण आलंय? कोण आलंय? लपाछपी खेळतय, लपाछपी, लपाछपी खेळतय. लपाछपी खेळतय. कोण आलंय?
वहिनीला आवाज दे, मामीला आवाज दे.
तर दुपारी आम्ही क्लासमध्ये ऋतुजाच्या गेली होती, मीटिंग होती, पॅरेंट्स मीटिंग, तर ती करून आली आणि आता मंदिरात जाणार आहे, विठ्ठल मंदिरमध्ये. तर खूप आता पाऊस चालू झाला आहे, जायचं आहे तर. आणि मस्त प्रिन्स पण तयार होऊन आला आहे. प्रिन्स हे बघ, हे बघ प्रिन्स बघ किती मस्त तयार झाले, गोड असं तयार झालं. वारकरी बनून चालला आहे. आम्ही आता विठ्ठल मंदिरामध्ये चालू आहे. तर प्रिन्स मस्त तयार झाला आहे असं खूप छान असं. आणि आता आम्ही मंदिरमध्ये जाणार आहे. पाऊस चालू झाला आहे. इकडं अर्णव पण येणार आहे आमच्याबरोबर. येणार ना अर्णव? हां. तर आता जातोय आम्ही आणि अजून बाकीचे पण येणार आहेत तयार होऊन. तर सगळे एकत्र जाणार आहे, 5-6 जण आहे. तर मस्त दर्शन घेऊन येऊ. आज आषाढी एकादशी आहे तर म्हणून चला.
त्यांच्याच पाठी घ्या. हा, एक नवीन झालं आणि एक जुनं आहे.
हां, मला काय माहिती नाही.
मी आता अंकिता दीदीला माहिती, जुन्या मंदिरात नेते का तिथं नवीन झालेलं नाही.
एका जनार्दनी मनी धरा हरिभजनाची गोडी, एका जनार्दनी मनी धरा हरिभजना.
आम्ही मंदिरमध्ये गेलो, एवढं भारी वाटत होतं ना, खरोखर खूप सुंदर, म्हणजे खूपच सुंदर आहे असं. म्हणजे आता मला बोलायला एवढं हे होत नाही, एवढं म्हणजे तुम्ही गेलात ना तिथं. आणि पावसातून गेल्यामुळं आम्हाला असं वाटत होतं आणि कुठं मंदिर आहे काय माहिती आणि कसं आहे हे असं वाटत होतं. पण तिथं गेल्यानंतर एवढं समाधान झालं म्हणून सांगू तुम्हाला, खरोखर खूपच म्हणजे एक मनाला शांती असते ना ती तिथं मला खरोखर मला आवडलं एकदम मंदिर. एवढं सुंदर त्यांनी बनवलं आहे ना, खरोखर असं वाटत होतं की पंढरपूरमध्ये आपण आलो आहे की काय असं वाटायला लागलं होतं. आणि एवढं सुंदर होतं की ते मी आता तुम्हाला कसं बोलू, मला ते तो परत परत बोलायला व्हायला लागले की एवढं सुंदर वाटत होतं. आणि खरोखर मी नेक्स्ट टाईम गेल्यानंतर मी नक्की तुमच्याशी शेअर करेन.
व्यवस्थित अगदी. आणि एवढी म्हणजे अशी संध्याकाळच्या टायमिंगला आम्ही गेलो होतो 4-5 वाजता, कारण सकाळी माझी कामच होती म्हणून आम्ही गेलो नव्हतो सकाळचं, कारण सकाळचं ती बोलली की खूप गर्दी असणार म्हणून मग आम्ही म्हटलं चला संध्याकाळी जाऊन येऊया. असंही संध्याकाळी गेलं काही नाही, सकाळी गेलं काही, दर्शन तर होणं महत्त्वाचं होतं म्हणून आम्ही गेलो मग तिकडे. विठ्ठलवाडीला आहे मंदिर, खूप छान आणि मस्त वाटत होतं की खरोखर. आणि तिथं व्हिडिओ पण घेतला तरी काही कोणी बोलत नव्हतं, व्हिडिओ घ्यायला अलाउड होत होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला आपण पण थोडासा व्हिडिओ करू तर तुमच्याशी शेअर करता येईल, तुम्हालासुद्धा वाटेल की बाबा हां आपण खरोखर पंढरपूरमध्ये आलो की काय. आणि खूप म्हणजे खूपच छान होतं. असं माझ्या तोंडातून परत परत येते की एवढं छान होतं ना, खरोखर तुम्हाला गेल्यानंतर असं वाटेलच येतं की म्हणजे बघण्यासारखं असं आणि एक मनाला समाधान म्हणतात ना, मनाचे समाधान एक तिथं खूप छान असं वाटत होतं मनाला. तरी तिथं बाजूलाच शिवमंदिर होतं आणि खरोखर एवढी पिंड वगैरे छान होती ना तिथं. तिथं पण गेलो आम्ही, तिथं पण खूप असं छान मस्त दर्शन वगैरे घेतलं आम्ही, खूप भारी वाटत होतं आणि लयच म्हणजे खूप छान असं वाटलं. थोडा वेळ आम्ही गेलो पण लगेचच आलो, जास्त वेळ काही थांबलो नाही, पण संध्याकाळच्या वेळेस गेलो होतो म्हणून. पण खरंच छान वाटलं एकदम. आणि तुम्हाला मी असं हे केलं असतं कारण तिथं खूप गाणी वगैरे चालू होती, ते मला.
कुठं आहे प्रिन्स? प्रिन्स कुठं आहे? एरोप्लेन ए प्रिन्स कुठे आहे? कुठे आहे? वरती. हा रे, मला दिसलाच नाही तो.
बसतो. पहिल्या दिवशी रडला फक्त.
मी आलो आता मंदिरात जाऊन, कुठल्या कुठल्या गल्लीतून आलोय जाऊन, मधनं आधनं आलोय चालत. पाऊस होता भरपूर, त्यामुळे व्हिडिओ काय केलाच नाही. आणि आता संध्याकाळचे 7 वाजायला आले. चला, छान वाटतं एकदम बाहेरचं वातावरण. हां, तुला चालवत आणलं, आईस्क्रीम देतो म्हणून सांगितलं ना? हां, आईस्क्रीम देतो म्हणून सांगितलं ना? दिलं का आईस्क्रीम? ए दिलं आईस्क्रीम तुला? कुणी दिलं? कुणी दिलं रे? दीदीने दिलं? तू चालत आलास म्हणून? चालत आलास तू? बोल ना. हा
तू बोलायचं की मला आईस्क्रीम साठी चालवत आणली, असं बोल.
हा
बोल, मला आईस्क्रीम साठी चालवत आणली, बोल.
हा, बिचारो गो, एवढं चालत आलो, किती लांब चालत आलो माहिती आहे. चला चला वरती बघू कसं करायचं.
ओ अरे प्लीज.
वा, क्या
तर मंदिरात वगैरे जाऊन आलो आम्ही, खूप उशीर झाला आणि पाऊस खूप येत होता, त्याच्यामुळे बाकी काही व्हिडिओ केला नाही. आली चेंज केली, सगळी पूर्ण साडी भिजली होती. आम्ही चालतच आलो येताना, जवळच आहे, जाताना माहिती नव्हतं, तर जाताना आम्हाला कळलं की किती लांब आहे ते, आणि मग येताना आम्ही चालतच आलो. तर खूप छान वाटलं असं मंदिरात, असं असं खरोखर असं वाटलं की पंढरपूरमध्ये गेल्यासारखं वाटलं, एवढं भारी आहे आणि मस्त वाटलं. पहिल्यांदाच गेली होती मी तिकडे, तर खरंच भारी वाटलं. परत आता खूप गर्दी होती जरा आज, तर नेक्स्ट टाईम कधी जाईन त्यावेळी मी तुम्हाला व्यवस्थित मस्त व्हिडिओ करेन आणि तुमच्याशी शेअर करेन. आता मी उपवासाला भगर केलेली आहे आणि सकाळी वडे केले होते, तर आता काही जास्त हे केलं नाही, थोडंसंच केले. तर चला बघू आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.